नमस्कार. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण असे काही आसने बघणार आहोत जे जर तुम्ही रोज करायला सुरुवात केली तर तुम्हाला जाणवेल की तुमच्या पोटावरची चरबी अगदी कमी झाली आहे. ना तुमच्या पोटावरती चरबी उरली ना तुम्हाला साईड फॅट राहिले. असे काही 5 सोपे व्यायाम प्रकार जे तुम्ही अगदी बसल्या बसल्याच करू शकतात. म्हणजे ना तुम्हाला उठून बाहेर कुठे जायचंय, अगदी आपल्या कॉटवरती सुद्धा तुम्ही बसल्या बसल्याच करू शकतात. चला तर मग आजच्या आपल्या या योगाभ्यासाला आपण सुरुवात करूया. पहिलं आसन आपल्याला करायचंय, त्यासाठी आपल्याला दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचंय. जितकं जास्त अंतर आपल्याला मांड्यांमध्ये घेता येईल तितकं घ्यायचं आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आता आपण सुरुवात करूयात पहिली पोझिशन. त्यासाठी आपल्याला डावा हात घ्यायचा, आपल्या उजव्या पायाला टच करायचा आहे. पुन्हा उजवा हात घ्यायचा, डाव्या पायाला टच करायचा. श्वासाबरोबरीने 20 काउंटचा पहिला सेट आपल्याला करायचा आहे. स्टार्ट करा, श्वास घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 70 80 90 and 20. Relax करायचंय. तुम्ही काय करायचंय, हा व्हिडिओ समोर लावायचा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला दिसत राहील की मी केव्हा काउंट करते, कुठे श्वास घेते, कुठे श्वास घेत नाहीये. म्हणजे तुम्हालाही योगाभ्यास करणं हे अतिशय सोपे होईल. आता आपण हा सेट रिपीट करणार आहोत 20 काउंटसाठी. स्टार्ट करूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 70 80 90 and 20. Relax करूयात. बघा तर आता तुम्ही केल्यानंतर तुम्हाला जाणवतंय का पोटावरती प्रेशर? जेव्हा आपण पुढे वाकतोय तेव्हा आपल्या पोटावरती खूप प्रमाणामध्ये दाब येतोय, जेणेकरून आपल्या पोटावरची चरबी कमी करण्यासाठी आपल्याला ते मदत करेल. आता आपण पुढचा व्यायाम प्रकार करणार आहोत, तो करणार आहोत साइड फॅट कमी करण्यासाठी. त्यासाठी उजवा पाय घ्यायचा, गुडघ्यामध्ये दुमडून घ्यायचा, डावा हात घ्यायचा, डाव्या पायाला टच करायचा. श्वास घेत उजवा हात वरती उचलायचा, डाव्या आपल्या पायाजवळ घेऊन जायचा. 1, पुन्हा साईड चेंज करून घ्यायचा, उजवा पाय सरळ, डावा फोल्ड करायचा. 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, रिलॅक्स करायचं. यानंतर हाच सेट आपण पुन्हा एकदा रिपीट करणार आहोत. 2 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Okay, relax करायचं. यानंतर आपल्याला करायचं आहे थर्ड सेट. त्यासाठी दोन्ही हात घ्यायचे आपण कमरेच्या मागे ठेवून घ्यायचे. श्वास घेत हळूवारपणे दोन्ही पाय जे आहेत ते एकत्रितपणे गुडघ्यात दुमडायचे आणि जवळ घ्यायचे पोटाजवळ. सोडून देत पुन्हा पाय पुढे घ्यायचे. स्टार्ट करूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Okay, relax करायचं. आपण सेम रिपिटेटिव्हली तिन्ही सेट करणार आहोत 10-10 काउंटचे. जो सेट 20 काउंटचा आहे त्याचे 2 रिपिटेशन करायचे आणि जे काउंट 10चे आहेत त्याचे 3 रिपिटेशन आपल्याला करायचे. दुसरा सेट करतोय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Okay, relax करूयात. आता आपल्याला करायचा आहे थर्ड सेट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Okay, relax करूयात. आतापर्यंत आपण जे काही सेट करून घेतले त्या सगळ्यांमध्ये आपल्या पोटावरती भरपूर दाब आला आहे, जेणेकरून आपल्या पोटाची आणि साईडची चरबी अशा प्रकारे वितळेल की आपल्याला काहीच दिवसात जाणवेल की आपल्या पोटावरती काही प्रकारचे फॅट राहिले नाहीये, अगदी आपण स्लिम झालोय. पुढच्या व्यायाम प्रकारामध्ये उजव्या हाताने डाव्या गुडघ्याला टच करायचं, डाव्याने उजव्याला, फास्ट मध्ये अगदी. 1, 2, 3, पूर्ण प्रेशर पोटावर. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. जेणेकरून आपल्याला जाणवतंय की आपल्या पोटावरती असं वाटतंय जसं काय कोणी चक्की फिरवतंय, त्याप्रमाणे आपल्या पोटाला फील होतंय. करूयात आता दुसरा सेट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Okay, relax केला. यानंतर मग पुन्हा याच प्रकारचा तिसरा सेट आहे आपल्याला करून घ्यायचा आहे. यानंतर आपण आता करणार आहोत 5 नंबरचा सेट. तो आपल्याला करायचा आहे चक्की चलासन. दोन्ही हात एकमेकांमध्ये इंटरलॉक करायचे आणि कमरेतून पुढे वाकायचं. 1, आपण लेफ्ट टू राईट वाकणार आहोत, 10 काउंट्स कंप्लीट करणार, right to left 10 count. Start करूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Right to left आता आपण चक्की चलासन करतोय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and last one 10. Relax करूया. दोन्ही हात थोडे मागे ठेवून घ्यायचं, पोटावरचा ताण कमी करून घ्यायचा. अगदी पोटाला रिलॅक्स सोडायचं, मोठा श्वास घ्यायचा, सोडून द्यायचा. पुन्हा घ्या श्वास, सोडून द्या. पुन्हा एकदा आता आपण हा जे सेट केले 10 10 काउंटचे ते आपल्या पुन्हा एकदा रिपीट करायचे. तर अशा प्रकारे आज आपण असे 5 बैठक स्थितीमधले व्यायाम प्रकार करून घेतले, जेणेकरून आपल्या ओटीपोटावरती, आपल्या साईड फॅटवरती भरपूर प्रमाणामध्ये प्रेशर येते. आणि तुम्ही जर रोज हे करायला सुरुवात कराल तर तुम्हाला जाणवेल की आपलं पोट अगदी कमी झालंय. पण त्याचबरोबरीने तुम्ही रोज सकाळी झोपेतून उठल्यानंतर एक ग्लास गरम पाण्यामध्ये अर्धा लिंबू टाकून पिण्यास सुरुवात करा. तुम्ही जर हे रेग्युलर बेसिसवरती कराल तर तुम्हाला जाणवेल की तुमचं पचन जे आहे ते इझिली व्हायला लागले, कारण की तुम्ही जे सगळे व्यायाम प्रकार करताय त्यामुळे तुमच्या पोटावरती भरपूर प्रमाणामध्ये प्रेशर येते, तुमचं डायजेशन इझिली व्हायला लागले. डायजेशन जर एकदा इझिली व्हायला सुरुवात झाली तर तुमची गट हेल्थ इम्प्रूव्ह होते, तुमची हेल्थ सुद्धा चांगली होते आणि तुमचं पोट सुद्धा अगदी कमी होऊन जातं. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या वेळेस नवीन छान असा काहीतरी टॉपिक घेऊन. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.